नीट बसून घे उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना आणि भगिनी बसा बसा मी आज उद्या परवा जवळपास चार दिवस मराठवाड्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना आणि भगिनीला भेटण्यासाठी आले आहे राजकारण करायला आलोय का कोणाला दिसत असेल तसं राजकारण पण मी खरं काय आणि खोटं काय हे पाहायला आलेलं आहे कारण या वर्षी कधी नव्हे अशी आपत्ती मराठवाड्यावरती कोसळली आता मुरलीरा तुम्ही जे सांगितलं सा की मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाला मुंबईत पण तेच सुरू झालं आणि आजही आपला दसरा मेळावा सुद्धा पावसातच झाला हे संकट थांबणारे की नाही ह्याचा अजून काय थांब पत्ता लागत नाही कंजरा कुठे वाटते की उघडीत पडले की संध्याकाळी होते झन दाटून येतात आणि पाऊस सुरू होतो बर हे संकट कमी पडते की काय म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना आसमानी आणि सुलतानी आसमानी म्हणजे जे नैसर्गिक संकट असतात ते आणि सुलतानी म्हणजे इथं कारभार जो करतात त्यांचा आता हा बीड म्हणजे तसं पाहिलं तर शिवसेनेसाठी हा राजकीय दृष्ट्या दुष्काळी जिल्हा बरोबर ना कारण बीड जिल्ह्यामध्ये खूप वर्षांपूर्वी एकदा आपण प्रचंड सभा घेतली होती ते शेतकऱ्यांच्या विषयासाठी घेतली होती देता की जाता आणि त्यावेळेला आज आपल्या सोबत असलेले पवारसाहेब केंद्रात कृषी मंत्री होते देशामध्ये कोणत्याही राज्यातल्या शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली नव्हती की आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी एकवटून मागितली आणि त्याच्यामुळे तेव्हा कदाचित पहिल्या प्रथम किंवा बऱ्याच वर्षानंतर देशातल्या सर्व शेतकऱ्यांना मनमोहन सिंग पंतप्रधान असताना पहिली कर्जमाफी देण्यात आली त्याच्यानंतर आपलं युतीचं सरकार आलं यांनी जाईन केलं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी त्यातले किती लोकांना किती मिळाले मला कल्पना नाही पण मी मात्र प्रामाणिकपणाने कोणताही अभ्यास न करता ढ म्हणा पाहिजे तर मला अडाणी म्हणा पाहिजे तर मला पण शेतकरी प्रेम करतोय तर मला कोणी ढ म्हणू दे आडाणी म्हणू दे पण अभ्यास न करता दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ आहेत ते पंचांकडून बसलेले आहेत म्हणजे आता राहू कुठे केतू कुठे आता त्यांच्या खुर्चीवर अनेक ग्रहांची वक्र दृष्टी आहे त्याला आपण काय करू शकत नाही आता काल बिहार बिहारमध्ये बसता बसता पडले आणि पडता पडता पढ़ बसले तो भाग वेगळा पण त्यांनी आता मुहूर्त काढलाय पुढच्या वर्षी जूनचा आता जून मध्ये जर कर्जमुक्ती करणार असतील तर आता हे खरीप जे कर्ज डोकं साठलेले त्याचे हप्ते भरायचे की नाही भरायचे कारण जर कर्जमाफी होणार असेल तर हप्ते का भरा आणि हप्ते नसण भरणार भन, नसू तर रबीसाठी कर्ज मिळणार की नाही मिळणार आहे मग पुनर्गठन जर का होणार असेल तर त्या सगळ्या कर्जाची माफी ही जून मध्ये होणार आहे का याची उत्तर कोण देणार आहे भेटत उत्तर आणि इथे महिला आलेल्या आहेत लाडकी बहीण योजना खरंच घरामध्ये किती जणीना मिळते मला प्रामाणिकपणे सांगा कारण मला त्याचे पुढचे प्रश्न आहेत मिळते का मिळते परत निवडणुकीच्या आधी घरातल्या सर्व महिलांना मिळाली होती का एक दोघींना मिळाली होती सबको थी ना आता नवीन त्यांनी काढलेले आहे नियम घरातील दोनच दो महिलांना मिळेल नाही ठीक आहे चलो पलवर मान लिया हर परिवार मे दोही महिला योजना का लाभ मिलेगा म्हणजे काय करतायत घराघरात भांडण आरोप दे म्हणजे एका बाजूला आपले मोहनराव भागवत माहित आहेत ना चालक ते म्हणतात जास्तीत जास्त आपत्य जन्माला झाला घातली जन्माला मग एका घरामध्ये आई आणि दोन मुली असतील सासू आणि दोन सुना असतील दोन बहिणी असतील चार बहिणी असतील मग त्यातल्या दोघी असं कोणाला द्यायचं सासूला द्यायचं सुनेला द्यायचं मुलीला द्यायचं बहिणीला द्यायचं कोणाला लाभ द्यायचा म्हणजे घराघरात भांडणं लावायची आणि लाडकी बहीण ज्यांना लाभ मिळतो ती लाडकी आणि ज्यांना मिळत नाही ती नावडती हे कुठले हे असं राज्यकर्ते असू शकत नाही राज्यकर्ते सगळ्यांना समान वागणूक देणार पाहिजे दे। आज मुद्दा म्हणून मी तुमच्याकडे का आलो कारण ही आपत्ती आल्यानंतर तसं पाहिलं तर मराठवाडा हा आवर्षणग्रस्त आहे म्हणून आपण ते वॉटर ग्रीड प्रकल्प वगैरे लावणार होतो पण या यावर्षी अंतरीच घडलं पाऊस एवढा येतोय की पुराचे लोंडेच्या लोंडे जमिनीत घुसल्याने जमीनच परवडून गेली आता प्रश्न असा आहे की जे काय पीक हाताला लागलं होतं ते तर गेलंच चढून गेलं मीच पाहिलं त्यावेळेस आपल्या तिसऱ्या चौथ्या हो दिवशी आलो होतो ढोपर ढोपर पाणी होतं शेतामध्ये आणि पूर्ण पीक चढून गेलं होतं म्हणजे ते पीक गेलं तरी देखील जे काय हाती लागलं होतं ते परत पाडलेल्या पावसाने भिजून गेलं म्हणजे विदर्भात तिकडे कापूस भिजला सोयाबीन गेलं सगळं गेलं त्यातूनही जर काही काही कोणाच्या हाती लागलं असेल तर मुरलीजी सांगा त्याला हमी भाव तरी नीट मिळतोय का मग काय कशासाठी शेती करायची आता सुद्धा त्यांनी म्हणजे गेल्या आठ दहा दिवसापूर्वी एक असे एक चळवळ थोडी उभी राहत होती कर्जमुक्ती झालीच पाहिजे मला पण बरं वाटतं की चला कोणतरी प्रश्न हाती घेते मग त्यांना मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं कोपऱ्याला गुळ लावून सोडून दिलं बस गुळ कोपऱ्याला गुळ म्हणजे काय तो गुळ लावला तर चाटताही येत नाही आणि गुळ आहे मग काढायचा कसा म्हणजे मोह पण आहे आणि काढताही येत नाही मग जून मध्ये कर्जमाफी होणार आहे मग तोपरेन निवडणूक काढून घ्यायच्या आता नगरपालिका नगर परिषदेच्या लावल्यात कारण जिल्हा परिषद लावण्याची धमक नाही मग तुमच्या तोंडी काहीतरी काही लावायचं माझ्याचं बोट जून मध्ये कर्जमाफी करणार आता मत द्या मग त्यांना सांगायचं पहिलं आम्हाला कर्जमाफी द्या मग तुम्हाला मत देतो काय असा तुम्ही निर्णय घेऊ शकणार का तुम्ही जे आता म्हणाल ना की काहीतरी मार्ग काढा मार्ग हाच आहे सरकार जर दगाबाज असेल तर दगामाजाला दग्यानेच मारायला पाहिजे जर दगा आपल्याशी कोण करत असेल तर त्याला सुद्धा त्याचेच दाद त्याच्या घशामध्ये घातले पाहिजे मग आता जर का तुमच्या इकडे निवडणुका लागतील अजून इथे निवडणुका तशा जाहीर नाही झालेल्या जिल्हा परिषदेवर लागतील आणि जे सरकारी येतील मंत्री संत्री वादंत्री घेऊन त्यांना सांगायचं पहिलं माफी दे मुक्ती कर माफी नाही माफी हा शब्द चुकीचा आहे पण माफी कोणाला देतात गुन्हेगाराला माझा शेतकरी गुन्हेगार नाही माझा शेतकरी हा आहे त्याच्यामुळे आम्हाला कर्ज मुक्ती पाहिजे ती निवडणुकीच्या आधी केली तर आणि तरच तुला मत देऊ कारण निवडणुकीच्या आधी माझ्याकडे व्हिडिओ आहे देवेंद्र फडणवीस आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सात बारा करू कोरा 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 अरे चोरा आता कुठे गेला आता कुठे गेला आणि अजित पवार यांचं पण आहे तो शोधतोय मी तर जर मग नाही केले तर नाव लावणार नाही मग आता काय लावणार तर तुम्ही सुद्धा ते त्याचे शेतकरी म्हणून एकवटता आहात की नाही आहे ना आता हिंदू मुसलमान इकडे बसलेलेच आहेत मग पुन्हा जाती म्हणजे म्हणजे पहिल्यांदा काय करायचं हिंदू मुसलमान मध्ये मारामारी लावा मग हिंदूंमध्ये मराठी व मराठी करा मग मा मराठी माणसामध्ये मराठा मराठी तर करा मग आपण एकमेकांची डोकी फोडत बसायची आणि आपले मस्त डोक्याने तेल चमकी मालिश करत सत्ता भोगून मोकळे आता नाही असं मी तुम्हाला जे काय प्रश्न विचारते आणख्या बहिणीचे विचारले किती जणांना मिळतोय मग आता केवायसी करायचं मग त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा आहे अनेक तिकडे या लोकांनी बापे घुसून ठेवलेत महिलांच्या नावाने त्यांनी पैसे काढलेले आहेत त्याच्यानंतर आता तुम्ही जी यादी वाचली पर हेक्टरी आमचं तर म्हणणे पर हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे ही मा, ही मागणी आहे कर्जमुक्ती झालीच पाहिजे ही मागणी आहे पण तरी देखील त्यांनी जे काय पॅकेज जाहीर केलं इतिहासातील सगळ्यात मोठं पॅकेज कुठे जे जाहीर कोणी केलं मुख्यमंत्र्यांनी केलं ना दुसरे दोघं जे आहेत ते अनर्थमंत्री आणि तिसरे जे दाढी खाजत फिरतात ते नगरभकास मंत्री ते काय उपमुख्यमंत्री नाही आहेत कारण ते संविधानात उपमुख्यमंत्री शब्दच शब्दात नाहीयेत त्याच्यामुळे हे भकास आणि अनर्थ मंत्री आहेत हे उपमुख्यमंत्री पद ह्यांना नुसतं चिकटवलंय पण हे उपमुख्यमंत्री नाही आहेत निरवत आहेत तर ते येतील तेव्हा त्यांना विचारा की तुम्ही जाहीर केलं होतं की आम्ही आम्हाला कर्जमुक्त करणार झालं ना आता वर्ष झालं अधून एक वर्ष आधुनिक महिन्याभरा सहा महिन्यानंतर म्हणजे त्यांनी जे काय केलं होतं दोन हजार सतराला जी कर्जमुक्ती त्यांनी केली होती छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव लावलं पण किती जणांचं खरंच त्या योजनेत कर्जमुक्त झाले आणि आपल्या सरकारने जी केली होती महात्मा ज्योतिबा फुले दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ किंवा मुक्त ह्यातली कर्जमुक्ती किती लोकांना मिळाली म्हणजे ते जे पात्र त्याच्यामध्ये मी काय समिती पाठवली तुमच्याकडे परदेशी समिती पाठवली काय अटी तटी शर्ती होत्या काहीच नाही तुमच्या खात्यात थेट खात्यामध्ये पैसे गोळा झाले होते आता बँकेकडनं कर्ज कर घेतल्यानंतर बँकांच्या खात्यातच पैसे गेले पाहिजेत ना मग कशाला तुम्ही जनधन योजना केली काय सगळ्यांची खाती का उघडली व्यवहार नीट व्हायला म्हणून आता मुख्यमंत्री सांगतायत की कर्जमुक्ती जर का केली तर बँकांचा फायदा होईल मग मला त्यांना विचारायचं जाहीर विचारतो माध्यमांच्या मार्फत हो है के है। की बँकांचा फायदा होऊ न देता जून मध्ये तुम्ही कर्जमुक्ती कशी करणार आहात की ज्याच्यात बँकांचा फायदा नाही होणार शेतकऱ्यांचा फायदा होईल तोपर्यंत शेतकऱ्यांनी करायचं काय कारण अजित पवार जे काय सांगतायत की सगळंच काय तुम्हाला फुकटते फुकट कसला राबतोय माझा शेतकरी ऊन मारा पाऊस कशाची परवान न करता माझा शेतकरी राखतोय त्याचे तो हक्काचे पैसे मागतोय भीक नाही मागत आहे बरं आता त्यांनी मागे जाहीर केलं होतं वीज बिल माफ खरंच वीज बिल माफ झालंय का नाही असेल तर हो सांगा काही उगाच मला तुम्ही बरं वाटा म्हणून सांगायचं नाही वीज बिल माफ झालं असेल सरळ हातवर करून सांगा मला आनंद होईल नाही नाही कृषी पंपाच शेतकऱ्याचं झालंय ना मग ताई आता खरडून गेलेल्या जमिनीमध्ये माफ केलेल्या विजेने कशी शेती पिकवणार आहे का उत्तर कृषी पंपाचं जर वीज बिल माफ केलं असेल आनंदाची गोष्ट आहे पण त्या विजेचं घेऊन करू काय आता जमीन खरडून गेलेली आहे वीज घेऊन करू काय कारण शेतकरी म्हणते तुमचं आता आमची कर्जमुखी करा हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या पण पहिला आता रब्बीचा हंगाम घ्यायला आमची जी माती वाहून गेली माती तर द्या म्हणजे माती गेलेली आहे वाहून त्याच्यानंतर कर्ज डोक्यावर चढलेलं आहे पुर डोर जनावरती वाहून गेली किती जणांना पैसे मिळाले पैसे किती जणांना मिळाले शेळ्या मेंढ्यांचे किती जणांना अर्पण कागदावर इतिहासातले इतिहासातला मोठा हा या मत चोरी करून आलेल्या सरकारने माझ्या शेतकऱ्याला दिलेला आहे मी सोडणार नाहीये पण प्रश्न मी तुम्हाला विचारतोय आम्ही आम्ही संघर्ष करतोय एक चार दिवसापूर्वी सुद्धा मुंबईमध्ये मोठा मोर्चा काढला कशासाठी काढला काय विषय तुमच्याकडे आला मत चोरी म्हणजे तुम्हाला कळलं काय म्हणजे शेतकऱ्यांनी पहिली समजा तुम्हाला समजून सांगतो शेतकऱ्यांनी पहिली पेरणी केली आणि पाऊस नाही आला मग काय करावं लागतं दुबार पेरणी बरोबर ना समजा दुर्गामध्ये त्याच्यातही पाऊस नाही आला तर तिनबार तिवार म्हणजे मी हे दुबार तिवार पेरणी ऐकली होती इकडे दुबार तिवार मतदार नोंदले म्हणजे एकाच नावाने इकडे पण मतदान करतोय तो तिकडे पण मतदान करतो तिकडे पण मतदान करतोय आणि तुम्हाला भेटायच्या आधी मी जिथे मध्ये गेलो होतो तिथला आमदार तर सांगतात बाहेरून वीस हजार मतदान आणले आणि आम्ही जिंकलो मग तुम्ही काय करताय तुमच्या नावावरती तुम्हाला असं वाटतं हे तुम्ही निवडून दिलेलं सरकार असेल आनंदात राहा मला काही तुमच्या काही सरकारमध्ये यायचं नाही पण जर सरकार मत चोरी करून आलेलं असेल जर सरकार दगाबाजी करून कारभार करत असेल तर मग मात्र त्याला जाब हा विचारावाच लागेल मी आज मुख्यतः जास्त करून बोलायला नाही आलेलो मी तुम्हाला बोलत करण्यासाठी आलेलो आहे जे तुम्ही आता सगळं बोललात ना हे अशा येतात मंत्री येतील समोर उभे राहून प्रश्न विचारा विचारा प्रश्न तुमचा हक्क आहे तुम्ही मत दिले ना मत मतदान केलंय ना आणि पाचशी बहुमत आहे ठीक आहे आज आपला आम्हाला विरोधी नेता पण नाहीये तरी सुद्धा फिरतोय थैरे साहेब खासदार पण नाहीये तरी पण फिरतायत बाकी सगळे आपले पदाधिकारी काय सत्ता आपल्याकडे आमचं सत्तेशी काही देणं घेणं नाहीये पण जे माझे जीवा ज्यांच्यासाठी आम्हाला सत्ता हवी कारण जर आज आपलं सरकार असतं तर मी तुम्हाला रडायला दिलं नसतं तुमच्या डोळ्यात मी आसरू येऊ दिले नसते तर आता ही वेळ आलेली आहे की सगळ्यांनी एकजुटीने उभं राहायचंय विसरून जर सगळे तुमच्यातले मतभेद काय असतील सगळे बाजूला ठेवा पण पहिलं या दगाबाद सरकारला धडा शिकवा आणि म्हणून मी सरकारला एक नाही म्हटलं तरी तुमची जून ची मुदत आम्हाला मान्य नाही आहे का नाही आणि जून ची मुदत जर का सरकार देत असेल तर मुख्यमंत्री आता आलेच म्हणतात कारण मी तुमच्या बरोबर फिरतोय मुख्यमंत्री कुठे अरे महाराष्ट्रातला शेतकरी आपत्तीमध्ये संकटच सापडलंय अन्न आता शेतकरी विचारते खाऊ काय पण त्याला वाऱ्यावर सोडून मुख्यमंत्री बिहारमध्ये आणि माझ्याकडे तोही व्हिडिओ आहे कि की मुख्यमंत्री तिथल्या प्रचारात सांगतायत की आपले पंतप्रधान पंतप्रधान तर सगळ्या राज्यावरती प्रेम आहे देखील अंदरची बात मी बघता प्रधानमंत्री जी का सबसे ज्यादा प्यार बिहार पे है। मुझे गाए है, इकड़े इकड़े है, म, ते है म्हणजे महाराष्ट्र काय सावत्रपूर नाही का तुमचा तर महाराष्ट्र काय बोलेगा ना तुमचा इकडे इकडे भोगायचं आणि तिकडे जाऊन मला काही पोटात दुखत नाही बिहारवरती काय पंतप्रधानांच सगळीकडे अगदी मणिपूर मणिपूरवरती सुद्धा प्रेम पाहिजे काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत पंतप्रधानांच प्रेम पाहिजे पण हा आवडता हा ना आवडता माझ्या लाडक्या बहिणींसाठी कुटुंबातील दोघींना आणि बिहार मधील सगळ्या कुटुंबातील सगळ्या बहिणींच्या महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा रुपये दिले का निवडणूक आहे हा जो काय भेदभाव चाललाय अरे जरा नीट जागेवा नाही तर दरवेळेला काय होत निवडणूक आली काहीतरी योजना जाहीर करतात आम्ही या करू आणि त्या करू मग आपण नुसतं बळी पडतो निवडून देतो आणि मग कपाळेला हात धावून वेळ वेळ तर कृपा करा तुमच्या सोबत शिवसेना आहे धीर सोडू आता पण एकजुटीने आता उभे राहा शेतकरी म्हणून आता एकजुटी एकजुटीने उभे राहा आणि एकजुटीने जेव्हा सरकारच्या समोर उभे राहा तेव्हा सरकार कोणाचंही असलं तरी तुमच्या समोर त्यांना मुलगे ते का लागतील कोणी असू दे आणि त्याचसाठी मी आलेलो आहे या सगळ्या गोष्टी यादी वगैरे घेऊन जाऊ हे जाऊन ते घरी घेऊन म्हणजे असं घेऊन झोपणार नाहीये विधीमंडळाचं अधिवेशन येते त्या विधिमंडळामध्ये सगळे प्रश्न हे सरकारला थेट तोंडावरती विचारदेशी आम्ही राहणार नाही आणि माझं तर म्हणणं असं आहे की जी मदत सरकारने जाहीर केली दिवाळीच्या आत देणार होते दिवाळी होऊन गेली अजून एक पैसा आलेला नाहीये काल सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक झाली मग तणातणी झाली असं कळलं की आम्ही जाहीर केले मध्ये अजून अधिकाऱ्यांवरती ना काढला कर काय करणार अधिकारी पैसे जाहीर केले दिलेत कुठे तर हे सगळी नाटकं आता बंद करा लोकांना आता कळलंय लोकांच्या डोळ्यावरती की कोणत्या था थापांची पट्टी भाजप आणि त्यांच्या सगळ्या मित्र पक्षांनी बांधली होती ते आता दळून पडलेली आहे आता जनता जागी झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो की कुठे धीर सोडून आता ज्या ज्या काही गोष्टी आता पीक विमायची सुद्धा हीच कथा आहे पीक विमा सुद्धा मी असं जास्त मोठं बोलत नाही कारण आणखी पुढच्या तीन चार ठिकाणी जायचंय तर ह्या सगळ्या ताई तुम्ही ही जी माहिती दिली ना अशी माहिती सगळ्यांनी सगळ्या सर्कल मधनं मला गोळा करून पाहिजे की जेणेकरून अधिवेशनाच्या वेळेला भर सभागृहात त्यांना ही त्यांच्या समोर ठेवून त्यांना त्याच्यावर तुम्ही जाब ठीक आहे एक मोर्चा आपला झालेला आहे सरकारने जर आता लवकरात लवकर लौकर कर्जमुक्त केलं नाही तर केवळ मराठवाड्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावरती उतरून सरकारचा चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा आज मी सरकारला देतो सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र